Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच समर्थकांनी सोलापुरात केला जल्लोष. राज्याच्या उपमुख्यमंत्रीपद काही वेळापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शपथ घेतली. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. एकीकडे राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली असताना सोलापुरात नूतन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समर्थकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संतोष पवार यांच्या कार्यालयासमोर अजित पवार यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवून हा आनंद साजरा केला. यावेळी संतोष पवार, जुबेर बागवान, आनंद मुस्तारे, महेश निकंबे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा प्रकारचा जल्लोष असणारे काय आहे?
राज्याच्या हितासाठी आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांनी आज शपथविधी घेतली. त्या शपथविधीचं सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी आणि माझे सर्व सहकारी, जुबेर बागवान असेल, सर्व सहकारी या निर्णयाचं स्वागत करतो. निश्चितच महाराष्ट्राच्या विकासासाठी अजितदादाचा अनुभव, जो प्रशासनावर दांडगेची पकड आहे त्यांची, त्या पकडीचं आणि प्रशासनावरचं नियंत्रण, या सर्वांचा फायदा येत्या भविष्यकाळामध्ये त्या सरकारला होईल असं मला खात्री वाटते.
शरद पवार साहेबांचा याला पाठिंबा आहे का?
निश्चितच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं असणारच आहे. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जवळपास 9 मंत्री आज शपथ घेतील आणि त्याच्याबरोबर अनेक आमदारसोबत त्यांच्यासोबत आहेत. त्याच्यामुळं आजचा हा आनंद उत्सव आम्ही साजरा करतो.
एकच.